मंडळी, तुम्ही आंब्याच्या सीझनमध्ये आंब्याचा रस, शेवयाचा भात आणि त्यावर मस्त असं तूप आणि त्याचबरोबर जोडीला तिखट म्हणून भजे हे असं तुम्ही करून बघितलं आहे का? तर चला तर मग आज आपण हा मेनू तयार करूया. नमस्कार मंडळी, मी Chaitali Mom's recipes and creative लाईफस्टाईलमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर मी इथे दोन वाट्या शेवया घेतल्या आहे, या घरच्या आहे बनवलेल्या. तर आता आपण एका पातेल्यामध्ये तांब्याभर पाणी घेऊया आणि त्यामध्ये मीठ टाकून घेऊया चवीनुसार व पाणी गरम झाले की यामध्ये आपल्याला शेवया टाकून घ्यायच्या आहे आणि शेवयाचा भात करून घ्यायचा आहे. या शेवयाच्या भाताला जवळपास पाच ते सात मिनिट लागत्या. सुरुवातीला दोन मिनिटे आपण गॅसची फुल फ्लेम करून या शेवयाचा भात शिजून घेत आहे, छान पाण्याला उकळी आणून घेत आहे. त्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे आणि शेवयाचा भात हा शिजून घ्यायचा आहे. तर शेवयाचा भात हा शिजतो आहे इकडे, तर मी इकडे आता आंब्याचा रस करायला घेत आहे. इथे मी हे आंबे दोन तास पाण्यामध्ये भिजत घातले आहे आणि त्यामुळे काय होतं की त्यातलं जे उष्णपणा आहे तो निघून जातो आणि आंब्याचा रस हा बाधत नाही. आणखी एक महत्त्वाची टीप म्हणजे आंब्याचा रस बाधू नये म्हणून तुम्ही साजूक तुपाचा वापर रसामध्ये करायचा आहे. तर आता मी ह्या सगळ्या आंब्यांच्या साली ह्यावरच्या काढून घेत आहे. तर इथे बघा, आंब्याच्या सगळ्या साली काढून झाल्या आहे आणि इकडे मस्त असा भातसुद्धा शिजला आहे. त्यानंतर मी याचा गर काढून घेत आहे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि आंबे हे थोडेसे आंबट आहे म्हणून मी तीन चमचे साखर टाकून घेत आहे. आता आपण यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया कपभर आणि हे मिक्सरला फिरवून घेऊया. तर आंब्याचा रस हा खूप घट्ट आहे म्हणून मी जवळपास इथे अर्धा ग्लास पाणी टाकून घेतला आहे, थोडा रस पातळ होण्यासाठी. तर तयार आहे आपला हा आंब्याचा रस. तर मी यावरती झाकण ठेवून हा फ्रीजमध्ये थोडासा थंड होण्यासाठी ठेवत आहे. तर आंब्याचा रस थंड होईपर्यंत आता आपण भज्याची तयारी करायला घेऊया. तर मी इथे बटाट्याच्या अशा प्रकारे चार फोडी करून त्याच्या छान अशा चकत्या करून घेत आहे, पातळ अशा. त्यानंतर कांद्याचे सुद्धा मी अशा प्रकारे चार भाग करून बटाट्यासारख्याच पातळ अशा चकत्या करून घेत आहे. कोथिंबीर घेऊया बारीक अशी चिरून. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पाच ते सहा लसूण पाकळ्या आणि दोन हिरव्या मिरच्या मी बारीक करून घेत आहे, ते आपण यामध्ये टाकून घेऊया. तर हा मसाला वाया जाऊ नये म्हणून मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घेत आहे आणि हेच पाणी आता आपल्याला भज्याचं पीठ कालवायला घ्यायचं आहे. तर यामध्ये मी आता बेसन पीठ टाकून घेत आहे. तर जवळपास मी इथे एक वाटी बेसन पीठ टाकून घेत आहे. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता यामध्ये आपण सुके मसाले टाकून घेऊया. तर इथे मी हळद अर्धा छोटा चमचा टाकला आहे, लाल तिखट एक छोटा चमचा, जिरे मी इथे अर्धा चमचा कुस्करून टाकले आहे, ओवा टाकूया अर्धा चमचा आणि खाण्याचा सोडा अर्धा चमचा.
आता हे सगळं आपण हातानेच कोरडंच मिक्स करून घेऊया आणि हाताने कोरडं मिक्स करून झालं की त्यानंतर आता आपण हे मिक्सरमधलं जे पाणी आहे ते वापरूया पीठ कालवण्यासाठी. बेसन पीठ आपण ॲड करूया, कारण इथे पूर्ण बटाट्याला आणि कांद्याला बेसन पीठ हे कोरड झालं नाही, तर आपण थोडंसं ॲड करूया. तर जवळपास दीड वाटी इथे बेसन पीठ लागलं आहे आणि आता आपण हे पुन्हा एकदा व्यवस्थित याचमध्ये कालवून घेऊया, जराही पाणी न टाकता. तर हे बघा, मस्त असं भज्याचं पीठ कालवलं गेलं आहे. तर आता आपण भजे करायला घेऊया. भज्याचं पीठ आपण जेव्हा कालवत होतो तेव्हा मी इथे गॅसवरती आधीच तेल तापत ठेवलं होतं. तर तेल आता व्यवस्थित तापलं आहे, तुम्ही ते बघू शकता. व्यवस्थित असे भज्याला बुडबुडे आले म्हणजे तेल हे छान तापलं आहे. तर एक एक करून आता आपण भजे सोडून घेऊया. तर मंडळी, तेलामध्ये जिथे जिथे मोकळी जागा दिसेल तिथे तिथे आपल्याला एक एक भजा हा सोडून घ्यायचा आहे. त्यानंतर अर्ध्या मिनिटानंतर आपण हे भजे पलटून घेऊया आणि खमंग असा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे भजे तळून घ्यायचे आहे.
तर हे बघा मंडळी, मस्त असे भजे हे तळून झाले आहे. आता आपण काढून घेऊया. त्याचबरोबर दुसरी बॅच सुद्धा तळून घेऊया. हे बघा, मस्त आता भजे सुद्धा तयार आहे. तर मंडळी, इथे तुम्ही बघू शकता रस, त्याचबरोबर शेवायचा भात आणि तिखट भजे हे सगळं तयार आहे. आता आपण मस्त असं या जेवणाचा आस्वाद घेऊया. तर मी इथे छान असं जेवणाचं ताट तयार करून घेत आहे.
आणि हो, शेवयाच्या भाताबरोबर आपल्याला तूप वाढायला विसरायचं नाही, कारण त्यानेच खूप छान रस आणि शेवयाच्या भाताची चव येते आणि तोंडी लावायला छान तिखट असे भजे. तर मंडळी, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा व यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीसोबत आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वस्त रहा, मस्त रहा, जिभेचे चोचले पुरवत रहा. धन्यवाद.